हे पहा, मातृतेच्या भावनासमोर कोणतीच भावना मोठी नसते. बाकी सगळ्या भावना या थोरक्या असतात. आणि तुम्ही त्यांच्या आई आहात. तुमच्या मनाची तगमग मला सुद्धा समजते. हो, तुमचं सुद्धा बरोबर आहे. अहो, ज्योतिबांना घडविण्यामागे श्री महादेवांची फार मोठी रचना आहे. हे तुम्हाला नाही माहिती, पण मला माहिती, कारण मी ते माझ्या डोळ्याने बघितलंय आणि अनुभवलंय. हो. नाही, तुमचं सुद्धा बरोबर आहे. मी प्रजेचा विचार करूनच हे सगळं बोलतोय. सध्या बाहेर काय परिस्थिती चालू आहे तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे ना? मग तुम्हाला पुत्र त्याग हा करावाच लागेल, कारण असे मी नाही, स्वामी बोलताय. हो. अन्यथा तुम्ही केलेला तप आणि श्री महादेवाने केलेला त्याग ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला पुण्यशाला गेल्याशिवाय राहणार नाहीत.